नागपूर औद्योगिक परिसरातील पाईपलाईन रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर आज सकाळी धक्कादायक अपघाताची घटना घडली आहे स्विमिंग करून आजीसोबत काळेनगर येथील घराकडे जात असताना रिलायन्स पेट्रोल पंपासमोर ट्रकच्या चाकाखाली काळेनगर येथे राहणारी आठ वर्षाची नविका अभिषेक नेरकर हिची मुकली चिरडली गेल्याने जागीच गतप्राण झाली या घटनेदरम्यान कुटुंबियांना अपघाताची माहिती मिळाली असता तेही घटनास्थळी पोहोचले अपघाताचे हृदयद्रावक दृश्य बघून कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला दरम्यान सातपूर पोलिसांचे पथकही घटनास्थळी पोहोचले बघ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने वाहनांच्या रांगा लागल्या पोलीस पथकासह सामाजिक कार्यकर्त्यांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला मात्र स्पीड ब्रेकर नसल्याने तसेच खड्ड्यांमुळे होणाऱ्या अशा अपघातात असे आणखी किती बळी प्रशासन घेणार असा प्रश्न माजी नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी उपस्थित केला तर तब्बल ते पाऊण तास उलटूनही येत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते किरण निगळ यांनी रोष व्यक्त केला खूप हृदय टाकणारी आहे पण यामध्ये घटना अशी घडली घट आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजी बरोबर एका हेवी वाहनाने ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे घटना आहे इथे सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला जी खड्डे बुजवणी केली आहे ते त्यांनी केलं पाहिजे इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे पण इथं कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते तर जो कोणीही त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक शिक्षा व्हावी जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होती त्यासाठी नेहमीच आमची बांधिलगी असेल आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत अशी घटना घडू नये अशी एक म्हणत आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते असा भरापासून तुम्ही इथं आहात आणि अँबुलन्स नाही येते काय कारण नेमकं अँबुलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले च्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाही आमचा त्यांच्यावर रोष नाही आहे पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर आज घटनेला अर्धा ते पाऊन तास होत आलेला आहे आम्ही संपूर्ण यंत्रणेला सिव्हिल असेल खाजगी हॉस्पिटल असतील गुरुजी रुग्ण सगळ्यांना फोन करून आले पण वेळेवर कोणाचं अँब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही तर याचं काय आम्ही हे करायचं हां कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल आम्ही कोणाच्या तरुणाकडे बघायचं अपेक्षा बघायची अपघातामध्ये जर एखादा जर गत प्राण म्हणजे होऊ नये अशा घटना पण एखाद्याचं जर असेल त्याच्यामध्ये प्राण पण वेळे सुविधा अभावी जर त्याचा अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती सदर डिमांड झालेला आहे तिथं त्या चौकडीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते सणासुदीचे दिवस आहे सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असं दुर्दैव अंत जर येत असेल आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे मुलगी नावाचं मुलगी आहे ती कसं वाटतंय याचं प्रशासन दखल घेणार का नाही आणि या ज्या आमची मागणी आहे नागरिकांच्या याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे पोलीस चौकीची मागणी आहे पथदीपची मागणी आहे कधी आमच्या मागण्यांचं गांभीर्य आणि प्रशासन दखल घेणार या ठिकाणी तर आम्ही अशा सरासुदीच्या वेळेस जागतिक इवन ह्याच प्रभागात ते पूर्ण नाशिक शहरामध्ये पावसाअभावी जे काही रस्त्यांची दोनदर्श झाली लवकरात लवकर त्याची सुधारणा करावी नागरिकांच्या मागणीच तो पद्धती चालू करावे ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे आमची कळकळीची मागणी घरची घटना कुणावर येऊ नये